इचलकरंजी शहरातील कुडचेमळा परिसरात बेकायदेशीररित्या सुरू असलेल्या दारू अड्ड्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होती. अनेकदा तक्रारी करूनही पोलिसांकडून कोणतीही ठोस कारवाई न झाल्यानं अखेर आमदार राहुल आवाडे यांनी स्वतः या प्रकरणाची दखल घेत दारू अड्डा उद्ध्वस्त केलाय. कुडचेमळा परिसरात काही दिवसांपासून दारू विक्री बेकायदेशीर ठिकाणी सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून सातत्याने येत होत्या. या ठिकाणी दररोज मद्यपींची वर्दळ वाढली होती. भरवस्तीमध्ये दारू अड्डा असल्यानं महिलांना त्रास सहन करावा लागत होता. दारूच्या नशेत काही जण महिलांची छेड काढत असल्याचीही माहिती समोर आली होती. पोलिसांना वारंवार कळवूनही योग्य ती कारवाई झाली नव्हती. याची दखल घेत स्वतः आमदार राहुल आवाडे यांनी आज सकाळी अचानक कुडचेमळा परिसराला भेट दिली. त्यांनी थेट दारू अड्ड्याची पाहणी केली आणि संबंधितांवर तीव्र संताप व्यक्त केला.
परत चालू झालं, मी आलोय जागेवरती इथं. बरोबर नाही हे बरोबर नाही साहेब. मला उगाच वरती तक्रार करायला लागेल तुमची. अजिबात चालणार नाही इथं. परत चालू झालंय, मी या लागलोय म्हणून ती सगळी पळून गेल्या इथं. आता काय ऍक्शन घेतली, काय केस नोंद केली तुम्ही?
स्वतः
ऍक्शन काय घेतली तुम्ही, केस नोंद काय घेतली मला सांगा हो साहेब. हा?
मिळून आले नाही मला.
आता मिळून आले नाही तर आता कसं चालेल? बाटल्या पडल्या, इथं पडल्या, त्यात सगळे इथं सगळं चालू आहे. तुम्ही बंद केला लगेच आज सगळे परत सकाळपासून धंदा चालू आहे इथं. बरोबर नाही. आता काय स्टाफ पाठवणार? कोण नाही, काळ कुत्र नाही इथं. बरोबर नाही साहेब हे. मला वरती तक्रार करणार, मी लेखी तक्रार करणार.
आमदारांच्या उपस्थितीत संतप्त नागरिकांनी दारू अड्ड्याची तोडफोड करत दारूच्या बाटल्या आणि साहित्य उद्ध्वस्त करण्यात आलं. घटनास्थळी मोठी गर्दी जमली होती. परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक नागरिकांनी आमदारांच्या हस्तक्षेपाचे स्वागत करत उशिरा का होईना न्याय मिळाल्याचं समाधान व्यक्त केलं.